नमस्कार बैलगाडी मालक. परवा दिवशी महाराष्ट्रातलं, भारतातलं सर्वात मोठं फॉर्च्युनरचं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील विजेत्या बैलगाडी मालकांचं प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो माझ्या वतीनं. आपल्याला माहीत असेल, परवा दिवशी जे मैदान झालं फॉर्च्युनरचं, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान chandrhar patil यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेलं मैदान, त्या मैदानाबद्दल व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा या ठिकाणी तुषार पैलवान मासुर्णे, शिवराजदादा जगताप कराड यांच्याशी बोलणं झालेलं. जर जे आपले सेमी झालेले आदतचे 5 आणि दुसऱ्याचे 5 सेमी, त्या आदतमधले आणि दुसऱ्यातले क्वार्टर फायनल म्हणजे 2 नंबरला जे उतरलेले बैलगाडी मालक, बॅनरवरती लिहिलेलं रोख रक्कम 21,000 आणि मानाची गदा चांदीची. तर त्या संदर्भात व्हिडिओ आहे की जे क्वार्टर फायनलला 2 नंबरला उतरलेत सेमीला आदतमध्ये आणि दुसऱ्यातले असे 10 बैलगाडी मालक, तर त्या बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, मी आता स्क्रीनवर जो नंबर देतोय शिवराजदादा जगताप जगताप यांचा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. पण कॉल करत असताना समजा माझ्या आणि तुमच्या एका वासराचा पायरा आहे किंवा आदतचा किंवा दुसऱ्याचा, तर दोघातले एकानं संगनमत करून एकानंच कॉल करा. नाहीतर काय होणार आहे, नंबर भेटला की तुम्ही पण कॉल करणार, तुमचा पैरेपरी करून कॉल करणार, मग कन्फ्युजन होणार आहे. त्यामुळे जे आपला पैरे करेन आपण दोघातले एकानंच करा, दोन्ही बैलगाडी मालकातले एकानं कुणीतरी फोन करा. त्या त्या ठिकाणी आपल्याला ते क्वार्टर फायनलचे 21,000 रुपये आणि चांदीची गदेच आहे. त्या ठिकाणी शिवराजदादा आपल्याला व्यवस्थित सांगतील, ऑनलाईन पेमेंट येणार आहे का कसं आहे ते वगैरे सगळी माहिती दिली जाईल. त्याचबरोबर विजेत्या बैलगाडी मालकांचं जे बक्षिसाचं वगैरे आहे त्या संदर्भात आपल्याला उद्यामध्ये दादांच्याकडून अपडेट पडेल. दादा तर सध्या मुंबईला आहेत, तर ते अपडेट वितरण सोहळा कुठल्या ठिकाणी होणार आहे किंवा गटपास जे बैलगाडी मालक होते त्यांचं ते जे बक्षीस आहेत गटपासचे ते कुठल्या ठिकाणी दिले जाणार आहेत हे सविस्तर आपल्याला या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी पहलवान chandrhar patil आपल्याला तशी आपल्याला मुलाखत म्हणजे माहिती देतीलच. फक्त मला आता कॉल आला की जे सेमीमध्ये 2 नंबरला उतरलेत क्वार्टर फायनलला, तर त्या आदतचे 5 आणि दुसऱ्याचे 5 असे 10 बैलगाडी मालक, तर तुम्ही तेवढा मी सांगितलंय, जो स्क्रीनवर नंबर आहे शिवराजदादांचा नंबर आहे स्क्रीनवरती, तो नंबर आहे, त्याच्यावरती दोघातले एकानंच कॉल करा, ना की दोघांनी करायचे. समजा तुम्ही कॉल करत असला तर पहिरे करायचं आणि तुमचं संगनमत करून दोघातले एकानंच कॉल करा, नाहीतर 10 गाड्यातले म्हणजे 20 बैलगाडी मालकांनी फोन लावला, कन्फ्युजन होणार, नक्की कुणाचं काय कुणाचं कळणार नाही. त्यामुळे आपल्या दोघात संगनमत करून एकानं कॉल लावा आणि जे क्वार्टर फायनलचं 21,000 आणि चांदीची गदा आहे त्या संदर्भात शिवराजदादा आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतील, त्यांना कॉल करा. आणि त्या संदर्भात व्हिडिओ बनवत होतो. बाकीचा विजेत्या बैलगाडी मालकांचं गटपासचं जे काय आहेत ते दादा आपल्याला या ठिकाणी पूर्वसूचना दादांची एक दोन दिवसात आपल्याला इथे पडेल. दादा मुंबईला आहेत, आल्यानंतर आपल्याला त्या संदर्भात माहिती दिली जाईल. फक्त आता मला सांगितलेलं जे क्वार्टर फायनलला सेमीला 2 नंबरला उतरलेत त्यांना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर जे क्वार्टर फायनलला 2 नंबरला उतरले आहेत आदतमधले आणि दुसऱ्यातले, त्या बैलगाडी मालकांनी आपल्या दोघांचं संगनमत करून एकानंच शिवराज दादा जगताप यांना कॉल करावा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.